सलाम ब्रदर, सलाम.
माझा व्हिडिओ ऑडिओ ओके ब्रदर?
हो, ओके.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. प्रभूने या सुंदर अ, वेळेस आम्हाला पुन्हा एकदा आजच्या या दिवशी एकत्र येण्याची अ, संधी दिली आणि आज पुन्हा एक मलाही ही संधी मिळाली आपल्या समोर देवाचं वचन घेऊन येण्यासाठी. ज्या प्रकारे बंधूंनी सांगितलंय की आज अ, एका नवीन महिन्याला आपण सुरुवात करत आहोत, एका नवीन अ, एक महिना पार होऊन एक शेवटच्या वर्षाचा शेवटच्या महिन्याची पहिला दिवस देवाने आपल्या जीवनामध्ये जोडलेला आहे. आम्ही खरोखर देवाला धन्यवाद देऊ की देवाने इथपर्यंत आमचा या वर्षभराच्या प्रवासामध्ये आजच्या दिवसापर्यंतचा आमचा प्रवास अ, त्याने पूर्ण केला आणि आजच्या दिवसामध्ये त्याने आम्हाला आणून ठेवलेला आहे. त्या महान प्रभूकडे आम्ही त्या धन्यवादी हृदयाने, त्या धन्यवादी अंतःकरणाने मी पाहत आहोत की आमचा परमेश्वर तो आमच्यासाठी किती चांगला आहे, तो त्याच्या लेकरांसाठी किती चांगला आहे. प्रियांनो, देवाला धन्यवाद देत प्रभूचे उपकार मानत आपण आजच्या मननाकडे आपलं लक्ष लावूया. आणि विशेष म्हणजे आजचा जो शास्त्र भाग आहे जो मी तुमच्या पुढे आणू इच्छित तो आहे, आजच्या मननासाठी जो शास्त्रभाग मी घेतलेला आहे तो आहे दुसरा इतिहास याचा एकोणतीस अध्याय वचन एक ते पाच मी आपल्यामध्ये वाचतोय. दुसरा इतिहास वच अ, अध्याय एकोणतीस वचन एक ते पाच. हिजकिया राज्य करू लागला तेव्हा तो पंचवीस वर्षाचा होता. त्याने त्याने एकोणतीस वर्ष यरुशलेमेत राज्य केले. त्याच्या आईचे नाव अबिया, ती जखर्याची कन्या. आपला पूर्वज दावीद याच्याप्रमाणे परमेश्वराच्या दृष्टीने जे नीट ते तो करीत असे. त्याच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात त्याने परमेश्वराच्या मंदिराचे दरवाजे उघडले आणि त्याची दुरुस्ती केली. मग त्याने याजकास व लेव्यास आणून पूर्वेकडील चौकात जमा केले. तो त्यास म्हणाला, लेव्यांनो, माझ्या ऐका, तुम्ही स्वतः पवित्र व्हा आणि तुमच्या पूर्वजांचा देव परमेश्वर याचे मंदिर पवित्र करा. पवित्र स्थानातून सर्व अमंगलता दूर करा. देवबाप, वाचलेलं हे वचन तुम्हा मला समजण्यास आणि त्यातून आशीर्वाद घेण्यास, आत्मिक शिकवण घेण्यास तुमचं माझा सहायता करो. पण ज्या शास्त्रभाग आम्ही वाचलाय त्या शास्त्रभागाचा आम्ही थोडक्यात जर पार्श्वभूमी पाहिली तर आम्ही अ, यरुशलेम आणि यहुदा या प्रांतातील थोडक्यात अ, परिस्थिती जर आम्ही पाहिलं की हिजकिया हा जो राजा आहे, जो राजा बनला, त्यापूर्वी यरुशलेमेवर यहुदेवर जे राज्य करण्याचं जे कार्य होतं, जो आहाज होता, आहाज हा यरुशलेमेवर राज्य करत होता आणि त्यानंतर मग हिजकिया हा आपल्या बापाच्या गादीवर बसलाय. परंतु आम्ही पाहतोय आहाज हा जो राजा होता त्याने, आम्ही अठ्ठावीसव्या अध्याय जर पाहिलं तर तो वीस वर्षाचा असताना त्याने यरुशलेमेत सोळा वर्ष राज्य केले म्हणून देवाचं वचन सांगते. आम्ही वाचतोय काही वचनांमध्ये की तो जो आहे तो एक दुष्ट असा देवाच्या वचनाच्या विरुद्ध जाऊन जगणारा असा राजा होता. तो आम्ही अठ्ठावीसच्या दोन मध्ये वाचतोय की तो इस्रायलाच्या राजांच्या मार्गाने चालला, त्याने बाल देवतांच्या कोटीव मूर्त्या केल्या. आणि आम्ही पाहतोय की आम्ही जर एकोणवीस वचन वाचलं तर आम्हाला पुन्हा वाचायला मिळते की इस्रायलाचा राजा आहाज यांच्यामुळे परमेश्वराने यहुदास धुळीस मिळवले, कारण त्याने बेफाम वर्तन करून परमेश्वराचा मोठा अपराध केला. आम्ही पुढे वाचतोय की आहाजाने परमेश्वराच्या मंदिरातून आणि राजाच्या व सरदाराच्या घरातून धन घेऊन अश्शूरच्या राजाला दिले तरी त्याचा त्याला काही उपयोग झाला नाही. आम्ही पाहतोय बावीस मध्ये की संकट समय या आहाज राजाने परमेश्वराचा अधिकच अपराध केला. तर अशा अपराधाने भरलेला आणि दुष्टाईने भरलेला हा असा राजा होता. चोवीस मध्ये आम्ही वाचतो अठ्ठावीसच्या चोवीस मध्ये की आहाजाने देवाच्या मंदिरातील पात्रे जमा करून ती फोडून तोडून टाकली. त्याने परमेश्वराच्या मंदिराचे द्वारे बंद केली आणि यरुशलेमेच्या कानाकोपऱ्यातून वेद्या बांधिल्या. आम्ही वाचतोय आणि सत्तावीस मध्ये अठ्ठावीस आता सत्तावीस वचन की आहाज आपल्या पितरांजवळ जाऊन निजला, त्यास यरुशलेम नगरात मुठमाती दिली, पण त्यास इस्रायलाच्या राजाच्या राजांच्या कब्रस्तानात नेलं नाही. मग त्याचा पुत्र हिजकिया हा त्याच्या जागी राजा झाला. तर आम्ही पाहतोय की हिजकियाचा जो वडील होता आहाज हा एक दुष्ट, वाईट, परमेश्वराच्या नजरेने वाईट त्याने जे केलं, देवाला भिवून वागला नाही, देवाच्या मंदिराची धूळधाण केली, देवाच्या लोकांना भडकवलं, देवाच्या नगरामध्ये त्याने त्यांनी अपवित्रता आणली. अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही त्यांच्याबद्दल वाचतोय. आणि त्याने देवाच्या मंदिरातील जे देवाच्या गौरवासाठी ठेवलेले जे मंदिरातील पात्र होते ते त्यांनी जमा करून तोडून मोडून टाकले सांगत आहे. त्याने परमेश्वराच्या मंदिराचं द्वार बंद केलं म्हणून वाचतोय. आणि आम्ही पाहतोय की मग त्याचा पुत्र हिजकिया हा ज्यावेळेस राजा झाला त्यावेळेस त्यांनी जे पहिलं काम केलंय, आम्ही एकोणतीस मध्ये वाचलोय तिसऱ्या वचनामध्ये की त्याच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात त्याने परमेश्वराच्या मंदिराचे दरवाजे उघडले. बापाने जे दरवाजे बंद केले होते ते त्याने उघडले आणि त्याची दुरुस्ती केली.
प्रियांनो, आम्ही या ठिकाणी जे वाचतोय की त्याने देवाच्या मंदिराकडे आपलं लक्ष लावलंय, देवाच्या मंदिराला उघडलंय, देवाच्या मंदिराची दुरुस्त केली आणि त्यानंतर त्याने दुसरं जे काम केलं ते पाहतोय वचन चार आणि पाच मध्ये की मग हिजकियाने याजकांस व लेव्यास आणून पूर्वेकडील चौकात जमा केले आणि तो त्यास म्हणाला, लेव्यांनो माझं ऐका, तुम्ही स्वतः पवित्र व्हा आणि तुमच्या पूर्वजाचा देव परमेश्वराचे मंदिर पवित्र करा. प्रियांनो, आजचा विषय जो माझा आहे तो याच विषयाकडे मला तुम्हाला घेऊन यायचा आहे की हा जो राजा आहे या ठिकाणी सांगतोय लेव्यांना, याच याजकांना, देवाच्या मंदिराची सेवा करणाऱ्या लोकांना, देवाच्या देवाच्या मंदिराचं नेतृत्व करणाऱ्या लोकांना तो या ठिकाणी एकवटतो आहे, बोलावतो आहे, म्हणतोय की तुम्ही आधी स्वतः पवित्र व्हा आणि मग जे देवाचं मंदिर ओसाड पडलं आहे, देवाचं मंदिर अ, अ, जे दार बंद आहेत, देवाच्या अ, देवाच्या मंदिरात जी अपवित्रता आलेली आहे किंवा ज्या त्याच्या वडिलांनी जे अपवित्रतेचं कार्य, अमंगल गोष्टी भरल्या होत्या त्याला पवित्र करण्याचं काम तो या ठिकाणी याचकांना लेव्यांना सांगतो आहे. प्रियांनो, जी महत्वाची गोष्ट या ठिकाणी राजा हिजकिया बोलतो आहे की तुम्ही स्वतः आधी पवित्र व्हा आणि नंतर तुम्ही देवाच्या पवित्र देवाच्या मंदिराला पवित्र करा. प्रियांनो, आमच्या स्वतःला पवित्र करणं आणि त्यानंतर देवाच्या मंदिराला पवित्र करणं ही एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी वाचायला मिळते. ज्या प्रकारे राजा या ठिकाणी बोलत आहे, जोपर्यंत आम्ही आमच्या स्वतःला पवित्र करू शकत नाही, जोपर्यंत आम्ही आमच्या स्वतःला शुद्ध आणि पवित्र करत नाही, देवाच्या वचनानुसार आम्ही स्वतःला शुद्धतेमध्ये पाहत नाही, तोपर्यंत आम्ही देवाच्या लोकांना, देवाच्या मंदिराला, देवाच्या मंडळीला पवित्र करण्याचं कार्य आम्ही करू शकणार नाही. आम्ही स्वतःला अपवित्र ठेवून, आमचं स्वतःचं वैयक्तिक जीवन अपवित्रतेचं ठेवून आम्ही देवाच्या मंडळीमध्ये पवित्रतेची जागृती, शुद्धतेची जागृती, देवाच्या लोकांमध्ये पवित्रतेचं भय, पवित्रता आणण्यामध्ये आम्ही असफल ठरू. आमच्या स्वतःला अपवित्र ठेवत आम्ही पवित्रतेचे काम करू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही ज्या प्रकारे राजाकडे राजाचं हे बोलणं ऐकतोय, राजाचे हे शब्द आम्ही ऐक वाचतोय की तो लेव्यांना आणि याचकांना बोलवून त्यांना म्हणतोय, लेव्यांनो माझे ऐका, तुम्ही स्वतः पवित्र व्हा आणि तुमच्या पूर्वजांचा देव परमेश्वराचे याचे मंदिर पवित्र करा. जे पवित्रता आहे ते प्रथम देव देवांच्या नेतृत्व कर देवाच्या मंदिराचं नेतृत्व करणाऱ्या लोकांमधून सुरू व्हायला पाहिजे. ही गोष्ट आम्ही या ठिकाणी वाचतोय. जी पवित्रतेचं काम आहे, शुद्धतेचं काम आहे, ते सर्व आधी देवाच्या लोकांमध्ये यायला पाहिजे. देवाच्या मंडळीचं, देवाच्या सेवेचं, देवाच्या कार्याचं नेतृत्व करणाऱ्या लोकांमधून पवित्रतेचं काम, पवित्रता दिसायला आवश्यक आहे. आम्ही हेच गोष्ट या ठिकाणी वाचत आहे की राजा जो बोलत आहे की तुम्ही आधी पवित्र व्हा, याचकाला सांगत आहे, लेव्यांना सांगत आहे. प्रियांनो, यातून आम्हाला एक गोष्ट पाहावयास मिळते की आमच्या मंडळीमध्ये, देवाच्या सेवकाईमध्ये आम्ही नेतृत्वाचं काम करत असताना, सेवकाई सेवकाची जबाबदारी करत असताना, वडिलांची जबाबदारी पार पाडत असताना, जे मुख्य भूमिका, जे मुख्य कार्य परमेश्वराने किंवा जे सेवा आमच्या वाट्याला परमेश्वराने आज दिली, त्याच्या मंडळीप्रती, त्याच्या लोकांप्रती, त्याच्या लेकरांप्रती जे नेतृत्वाचं कार्य आज जर आमच्यामध्ये दिलं आणि ज्यावेळेस त्या गोष्टीत आम्ही आम्ही पवित्रतेबद्दल पाहतो, तर आम्हाला ते पवित्रतेचं काम सर्वात प्रथम ते पवित्रता, देवाचे भय, देवाची शुद्धता, देवाचं पावित्र्य ते आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये प्रथमदा येणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ते येईल त्यावेळेस ते देवाच्या लोकांपर्यंत, देवाच्या मंडळीपर्यंत पोहोचेल. आणि आम्ही वाचतो हिजकिया जो बोलला ते याचकाने लेव्याने ऐकलं. आणि आम्ही वचन पंधरामध्ये वाचतोय, दुसरा इतिहास एकोणतीस वच अध्याय वचन पंधरामध्ये आम्ही वाचतोय. आम्हाला वाचावयास मिळतंय की त्यांनी आपल्या भाऊबंदास एकत्र जमून स्वतःच पवित्र केले. याजकाने जे सांगित सॉरी हिजकियाने जे सांगितलं लेव्यांना आणि याजकांना, आम्ही वचन वाचतोय की यांनी राजाने जे सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी स्वतःच एकत्र जमून त्यांनी स्वतःच पवित्र केलं असं आम्ही वाचतोय. त्यांनी स्वतःला आधी पवित्र केलं आणि नंतर आम्ही वाचतोय पुढे की नंतर ते मग देवाचं मंदिर पवित्र करण्याच्या कामगिरीसाठी पुढे जात आहे. काय वाचतोय आम्ही पंधरामध्ये की त्यांनी आपल्या भाऊबंदास एकत्र जमवून स्वतःच पवित्र केले आणि परमेश्वराच्या वचनानुसार राजाने आज्ञा केली होती तीप्रमाणे परमेश्वराच्या मंदिराच्या शुद्धीसाठी ते मंदिरात गेले. पहिले त्यांनी स्वतःला पवित्र केलं आणि नंतर काय, तर नंतर ते देवाच्या मंदिराला पवित्र करण्यासाठी देवाच्या मंदिरामध्ये गेले असं आम्ही वाचतो. प्रियांनो, ते प्रथमदा वैयक्तिकरित्या पवित्र झाले आणि त्यानंतर त्यांनी देवाच्या मंदिराला पवित्र करण्याचं कामगिरी आपल्या हातात घेतली. एक सुंदर विचार आज आम्हाला या सकाळी पाहावयास मिळत आहे की देवाच्या पावित्र्यामध्ये आम्ही वाढावं ही देवाची नेहमीच इच्छा आहे. देवाच्या जसा तो पवित्र आहे तसं आम्हीही देखील त्याच्या पवित्रतेमध्ये चालावं अशी त्याची इच्छा आहे. परंतु भरपूरदा आमच्या पवित्रतेमध्ये आम्ही जगत असताना, आम्ही पवित्रतेबद्दल बोलत असताना आम्ही आमच्या स्वतःकडे, आमच्या वैयक्तिक जीवनाकडे सर्वात आधी पाहणं आवश्यक आहे.
मंडळीला पवित्रतेच्या पवित्रतेमध्ये आणण्याच्या आधी, मंडळीला पवित्रतेबद्दल शिकवण्याच्या आधी देवाचं वचन आम्हाला या प्रकारे नम्रपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी देवाचा छोटासा सेवक फार नम्रपणे ही गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितोय की देवाच्या पवित्रतेचं कार्य हे सर्वात आधी आमच्या लोकांपासून, सेवकांपासून, याजकांपासून, जे लेवी देवाचे जे प्रत पहिल्या लाईनीमध्ये काम करणारे जे देवाचे लोक आहेत त्यांच्यामधून ते पवित्रता पुढे येणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर ते देवाच्या मंदिरात म्हणजे देवाच्या लोकांमध्ये, मंडळीमध्ये जाईल. आम्ही वाचतोय, आम्ही देवाचं वचन आम्हाला सांगते की आम्ही देवाचे पवित्र, आम्ही देवाचे मंदिर आहोत, आम्ही देवाचे, आम्ही जिवंत देवाचे मंदिर आहोत. आणि ते देवाचं मंदिर पवित्र आणि शुद्ध असणं आवश्यक आहे. आम्ही देवाचे मंदिर आहोत आणि हे देवाचं मंदिर हर एक प्रकारच्या अशुद्धतेपासून आणि हर एक प्रकारच्या अपवित्रतेपासून दूर असलं पाहिजे, स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे अशी देवाची इच्छा आहे. आम्ही याजकां लेव्यांबद्दल वाचतोय की त्यांनी स्वतःला स्वतःला आधी स्वच्छ केलं, शुद्ध केलं. पंधरा वचनाने वाचलंय आणि त्यानंतर आम्ही अठरा मध्ये वाचतोय, अठरा आणि एकोणवीस मध्ये की मग ते मग ते राजमंदिरी हिजकिया राजाकडे जाऊन त्यास म्हणाले, आम्ही परमेश्वराचे सर्व मंदिर सर्व मंदिर, होमवेदी व तिची सर्व उपकरणे आणि समर्पित भाकरी भाकरीची मेज व त्याची सर्व उपकरणे शुद्ध केली आहे. बघा, त्यांनी स्वतःला आधी शुद्ध केलंय, त्यानंतर ते मंदिरात गेले. वचन अठरा मध्ये आम्ही वाचतोय की मग ते त्यांनी जे मंदिराच्या शुद्धतेचं काम हाती घेतलंय आणि मग आम्ही वाचलंय की त्यांनी देवाचं संपूर्ण मंदिर, होमवेदी असेल, उपकरणे होते, समर्पित भाकरीची मेज होती आणि सर्व उपकरणे त्यांनी शुद्ध केले. वचन एकोणवीस मध्ये की जेवढी पात्र आहाब, हिजकियाचा जो वडील होता आहाब, आहाज आहाज राजाने त्याच्या कारकिर्दीमध्ये अत्याचार करून जे फेकून दिली होती तेवढी सर्व आम्ही नीट करून पवित्र केली आहे. पहा, ती परमेश्वराच्या वेदी पुढे आहे. याजक लोक सांगत आहे, लेवी लोक सांगत आहे. प्रियानो, दिस इज ही आमची जबाबदारी आहे, आमच्या सेवकांची, आम्हा देवाच्या लोकांची जबाबदारी आहे की आम्ही देवाची पवित्रता आमच्या जीवनामध्ये प्रथमदा आणणे, देवाचं पावित्र्य आमच्या जीवनामध्ये आम्ही लागू करणे, देवाच्या पावित्र्याने आम्ही स्वतःला आधी चाल स्वतःला घेऊन चालणे आणि मग त्या पावित्र्यतेचं कार्य आम्ही देवाच्या लोकांमध्ये, देवाच्या मंडळीमध्ये आणणे.
आम्ही पाहत आहे वर्ष कशा प्रकारे पार झालं, कशा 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 प्रकारे आम्ही पाहतोय हे दोन हजार पंचवीस पार होत आहे आणि वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये आम्ही येऊन टेपलेला आहे. पण प्रियांनो, देवाचा येण्याचा देखील वेळ जवळजवळ आहे. देवाचं येण्याचा देखील काळ आम्ही काळ आम्ही जवळजवळ पाहत आहे. परंतु आम्ही हे करत असताना, हे समजत असताना आम्ही आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये किती पवित्रतेने, किती शुद्धतेने आम्ही आज आमचं जीवन जगतो आहे हे देखील समजून घेणं आवश्यक आहे. देवाने आमच्या खांद्यावर किंवा आमच्यावर ज्या मंडळीची, ज्या लोकांची जबाबदारी सोपवली त्या लोकांमध्ये आम्ही किती पवित्रतेचं काम करत आहे, त्यांच्यामध्ये पवित्रता आणण्यासाठी आम्ही काय झटत आहोत, देव हे देखील पाहत आहे. वचन सांगते की आम्ही देवाच्या मंदिराचे, देवाचे देवाचे आम्ही पात्र आहोत. We all are believer. आम्ही सर्व विश्वासणारे जे आहोत ते आम्ही देवाच्या मंदिरातील, देवाच्या मंडळीतील आम्ही त्याचे गौरवाचे पात्र आहोत. आणि त्या पात्रांचा उपयोग आमच्या प्रभूचा, आमच्या स्वामीचं गौरव करणं आहे. आम्ही दुसरा तीमथ्याचा दुसरा अध्याय आणि वीस वचनामध्ये, वीस आणि एकवीस मध्ये आम्ही वाचतोय. दुसरा तीमथ्य दुसरा अध्याय वचन वीस आणि एकवीस, मोठ्या घरात केवळ सोन्याची व रुपयाची पात्रे असतात असे नाही, तर लाकडाची व मातीची असतात. त्यापैकी कित्येकांचा उपयोग मान मान्यतेच्या कार्यासाठी होतो, काहींचा हलक्या कार्यासाठी होतो. म्हणून जर कोणी त्यापासून दूर राहून स्वतःला शुद्ध करील, यस, जो स्वतःला शुद्ध करील तर तो पवित्र केलेले, स्वामीला उपयोगी पडणारे, प्रत्येक चांगल्या कामास तयार केलेले असे मानाचे पात्र होईल. प्रियांनो, जर आम्ही आमच्या स्वतःला शुद्ध करतो, देवाच्या वचनाप्रमाणे आम्ही पवित्र ठेवतो, तर आम्ही देवाच्या मंदिरासाठी, देवाच्या मंडळीसाठी, देवाच्या गौरवासाठी मानाचं पात्र म्हणून ठरू, असं देवाचं प्रिय वचन आम्हाला सांगते. म्हणून हे जे भांड आहे, हे जे पात्र आहे, जे आम्ही आहोत, हे देवाने आम्हाला ठेवलेलं आहे, हे शुद्ध आणि स्वच्छ असणं आवश्यक आहे. आम्ही पाहिलंय लेव्यांनी, याजकांनी ते स्वतः आधी पवित्र झाले आणि त्यानंतर त्यांनी देवाच्या मंदिरामध्ये पवित्रतेचं कार्य केलंय. आमच्या जीवना, विश्वासू जीवनामध्ये पवित्रता, शुद्धता हे देवाच्या वचनातून येते, देवाच्या वचनाद्वारे येते, पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने. देवाच्या वचन ज्या प्रकारे आम्ही ऐकतो त्याला योग्य प्रतिसाद देऊन त्यानुसार जगून देवाची पवित्रतेचं कार्य आमच्या जीवनामध्ये घडते. आणि ज्या वेळेस आम्ही पाहतोय की ज्या वेळेस या लोकांनी, याचकांनी, लेव्यांनी प्रभूचं देव देवा त्यांनी स्वतःला ज्यावेळेस पवित्र केलं, त्यांनी त्यानंतर मंदिराला पवित्र करण्याचं कामगिरी आपल्या हातात घेतली. आणि त्यांनी ते केल्यानंतर धन्यवादाचं, उपकार स्मरणाचं उपकार स्मरणाचं अर्पण त्यांनी देवाच्या मंदिरात आणलं. वचन सव्वीस आणि एकतीस आम्ही वाचतोय.
वचन एकतीस मध्ये वचन एकतीस मध्ये मग हिजकिया म्हणाला, आता तुम्ही आपणास परमेश्वराला समर्पित केले आहे, तर जवळ येऊन परमेश्वराच्या मंदिरात यज्ञ उपकार स्तुतीचे अर्पणे आणा. देवाचं मंदिर, ते याजक लोक, ते लोक पवित्र झाले. देवाची पवित्रता त्यांच्यामध्ये, या लोकांमध्ये आली, देवाच्या मंदिरात आली. आणि ज्यावेळेस हे सर्व कार्य घडलं, त्यावेळेस पुन्हा आदेश हिजकियाचा आला, पुन्हा आज्ञा हिजकियाची आली की आता देवाच्या मंदिरामध्ये यज्ञ उपकार स्तुतीचे अर्पणे आणा. ज्यावेळेस आम्ही वैयक्तिकरित्या स्वतःला शुद्ध आणि पवित्र देवाच्या वचनानुसार पाहतो, ज्यावेळेस देवाची मंडळी देवाच्या वचनानुसार पवित्र आणि शुद्ध देवाला सापडते, त्यावेळेस आम्ही सर्वजण एक मंडळी म्हणून आमच्या प्रभूला आम्ही उपकारस्तुतीचा यज्ञ खऱ्या अर्थाने आम्ही त्याच्यासमोर आणू शकतो. अपवित्रतेच्या जीवनाद्वारे, अशुद्धतेच्या जीवनाद्वारे आम्ही प्रभू पुढे आणलेली उपकारस्तुती, आम्ही प्रभू पुढे आणलेली उपकारस्तुतीची भेट आमचा प्रभू केव्हाही मान्य करणार नाही. आमच्या प्रत्येकाच्या अनुभवात आणि आम्हा प्रत्येकासमोर कायनाची आणि हाबिलाची घटना माहीत आहे की परमेश्वराने, आम्ही पाहतोय ज्यावेळेस या दोन्ही लोकांनी प्रभू पुढे अर्पणे आणण्याचा विचार केला, आम्ही काय वाचतोय उत्पत्ती याच्या चौथ्या अध्यायामध्ये की हा आम्ही वाचतोय की कायनाने आपल्या परमेश्वराला शेताच्या उत्पन्नापैकी काही अर्पण आणले आणि हाबिलाने आपल्या कळपातील प्रथम जन्मनातून अर्पण आणलंय. परंतु आम्ही पाहतोय वचन पाच मध्ये की काईन व त्याचे अर्पण याचं त्याने परमेश्वराने परमेश्वराने आदर केला नाही, परंतु हाबेल आणि त्याच्या अर्पणाचा परमेश्वराने आदर केला. अपवित्रतेच्या जीवनाद्वारे आम्ही आणलेलं अर्पण प्रभू मान्य करणार नाही, पण शुद्ध आणि पवित्रतेच्या द्वारे आम्ही जर देवाला अर्पणे आणतो, उपकारस्तुती आणतो, तर तो त्या आदराने तो आम्हालाही स्वीकारेल आणि आमच्या अर्पणालाही स्वीकारेल. प्रियांनो, माझा वेळ या ठिकाणी संपत आहे. म्हणजे विचार आज तुमच्या पुढे देवाच्या आत्म्याने मला सुचवले की देवाचं कार्य, देवाच्या मंदिराची पवित्रता करण्याचं कार्य, देवाचं मंदिर स्वच्छ करण्याचं कार्य, देवाच्या मंदिरामध्ये पवित्रतेचं जागृती आणण्याचं कार्य हे जर सुरू व्हायचं आहे तर ते सुरू आमच्या स्वतःपासून होणं आवश्यक आहे. ज्यावेळेस ते आमच्यामध्ये येईल त्यावेळेस ते गांभीर्य आम्ही आमच्या देवाच्या मंडळीपर्यंत पोहोचू शकू. आणि ज्यावेळेस ते देवाची मंडळी ते गांभीर्य समजेल त्यावेळेस एकत्रतेने ते मंडळी देवाच्या या पावित्र्यतेमध्ये आपलं जीवन जगून आम्ही एक अशी मंडळी, एक गौरवयुक्त मंडळी म्हणून स्वतःला अशी सादर करू शकेल जिला डाग, सुरकुती किंवा अशा सारखी काही नसून ती पवित्र आणि देवाला निर्दोष अशी आम्ही सादर करू शकू. देवबाप तुमचं आणि माझं सहायता करो की अशी शुद्ध आणि पवित्र ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी देवा मला गांभीर्य देव आणि त्या गांभीर्याने हे वचन, हे विचार समजून आमचा पुढचा प्रवास करण्यासाठी, पवित्रतेचं जीवन जगण्यासाठी, पवित्रतेने आमची मंडळी आम्हाला मंडळी म्हणून चालण्यासाठी प्रभू तुमचं माझा सहायता करो. मिळालेल्या वेळेसाठी धन्यवाद. आणि प्रिय मंडळीचे आणि वडील.